संग्रामपूर तालुक्यामध्ये विजेचा धक्का लागून गाढवाचा मृत्यू. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे खांब्यामध्ये करंट उतरून गाढवाला स्पर्श झाल्यामुळे विजेच्या धक्क्याने गाढवाचा जागीच मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी पावसाळ्याचे दिवस असताना संबंधित विभागाने आपापले कर्तव्य कर्तव्य दक्ष राहून पार पाडायला पाहिजे. ते मग विद्युत अधिकारी असो किंवा ग्रामपंचायत प्रशासन असो. ग्रामपंचायत प्रशासनाने सुद्धा स्ट्रीट लाईटचे जे खांब आहेत यांची रीतसर पावसाळ्यात चौकशी करायला हवी, यांचे अर्थिंग चौकशी करायला हवी. कारण आज एका जनावरावर गेले, उद्या एखाद्या इस्माला किंवा माणसाला, कोणाच्या मुलाबाळाला सुद्धा करंट लागून अशी अवस्था झाली असती. सुदैवाने ही टळली असून तात्काळ पातुर्ड्यातील सर्व विद्युत पोलचे चेक करून आणि त्यांचे जे नग्न तार आहेत, जे खाली आपल्याला या बोर्डामध्ये दिसत आहे, या तारांना झाकण पेटी लावून हे अशा घटना शक्यतोवर टाळाव्यात आणि हे टाळण्यासाठी प्रशासनाने तातडीने जातीने लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच मोलमजुरीसाठी, पोट भरण्यासाठी ज्या मालकाने या जनावराला पाळले असेल किंवा त्या जनावराचा मृत्यू झाल्यामुळे त्या मालकाचे सुद्धा 10 ते 15 हजार रुपयाचे नुकसान या ठिकाणी झालेले आपले दिसत आहे आणि त्यालासुद्धा आर्थिक मदत म्हणून ग्रामपंचायत प्रशासन आणि त्या ठिकाणी जे कनिष्ठ अभियंता आहेत विद्युत विभागाचे, त्यांनी मदत करायला हवी आणि अशा बाबीकडे लक्ष देऊन तात्काळ पातुर्डाच नव्हे तर बुलढाणा जिल्ह्यातील सर्व प्रशासनाने जागे होऊन ज्या ठिकाणी उघड्या डीप्या असतील, उघड्या फ्यूज असतील किंवा ज्या ठिकाणी डीपीचे जे बोर्ड आहेत ते उघडे असतील, नग्न तारा असतील, त्यांना तात्काळ रिपेअर करून घ्यावे. पावसाळ्यात होणारी जीवित वित्तहानी टाळावी. जय हिंद, जय भारत.